नमस्कार मित्र हो मित्र हो आपण जर pm kisan योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्र हो, या महिन्यामध्येच म्हणजे जानेवारी महिन्यामध्येच pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा जमा केला जाणार आहे, पण याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जमा केला जाणार आहे. या संदर्भात कृषी विभागाने माहिती दिलेली आहे. तर काय नेमकी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा याच महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, काय नेमकी कृषी विभागाने माहिती दिलेली आहे. मित्रो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच pm kisan योजनेच्या लाभासाठी नोंदणी तसेच ई के वाय सी सह अन्य बाबींची शेतकऱ्यांनी पूर्तता करणे आवश्यक आहे. याबाबत राज्यात पंधरा जानेवारीपर्यंत गाव पातळीवर सुरू असलेल्या विशेष मोहिमेत सहभागी होत प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केले आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र शासनाने pm kisan yojana सुरू केली आहे. नोंदणी केलेले लागवडीलायक क्षेत्रधारक, बँक खाते आधार संलग्न व योजनेचे ई के वाय सी केलेले शेतकरी कुटुंब या योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. pm kisan योजनेचा सोळावा हप्ता जानेवारी महिन्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. तर मित्रो, आपल्याला या ठिकाणी लक्षात आलेलं असेल की pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा जानेवारी महिन्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. या योजनेअंतर्गत पती पत्नी व त्यांच्या अठरा वर्षाखालील अपत्यांचा समावेश असेल अशा सरसकट सर्व पात्र शेतकरी कुटुंबास दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये लाभ अदा करण्यात येत आहे. भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत नसलेल्या पात्र लाभार्थ्यांचा या योजनेत समावेश करण्यास अद्यापही संधी असल्याने शेतकऱ्यांनी संबंधित तलाठी, तहसील कार्यालयांमध्ये संपर्क साधावा. ई के वाय सी साठी नजीकच्या सामायिक सुविधा केंद्राशी आणि बँक खाती आधार संलग्न करण्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमार्फत पूर्तता करावी. अधिक माहितीसाठी आपल्या गावचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी आवाहन केले आहे. तर मित्रो, ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त अशी माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.